जय हिंद, नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर वन ठरलेले अर्थातच आपले tikkar marathi या YouTube चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण सामान्य विज्ञानाचं जीवशास्त्रातील टॉपिक आहे, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आहारशास्त्र. ठीक आहे, हा जो टॉपिक आहे आहारशास्त्र, यावरती जास्त प्रश्न विचारले जातात आणि पोलीस भरतीतील मागील पाच वर्षाचे रिपीट झालेले प्रश्न आपण घेत आहोत. तर आजचा आपला खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आहारशास्त्र, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. प्रश्नांची उत्तरं येत असतील तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून सांगायचं आहे, नसतील येत तर तुम्ही लक्ष द्यायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आपला हा जो उपक्रम आहे हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला टॉपिक वाईज प्रश्न शोधण्याची गरज नाहीये, कारण ते आम्ही तुम्हाला इथे उपलब्ध करून देत आहोत. तर आज आपलं मागील पाच वर्षात वारंवार विचारलेले प्रश्नांमधला टॉपिक आहे आहारशास्त्र. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचे दोन कामं करून टाकायचे. पहिले तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कारण इतका महत्त्वाचा टॉपिक आज आपण इथे घेत आहोत आणि याच्यावरचे प्रश्न शंभर टक्के रिपीट होतात. ठीक आहे, तर आजचा आपला असा टॉपिक आहे, तुम्ही बघू शकतात मागचे क्वेश्चन पेपर, तेच प्रश्न रिपीट झालेले आहेत. दहा ते वीस वेळा प्रश्न रिपीट होतात. ओके, जसे प्रश्न येतील तसं मी तुम्हाला सांगत जाईल. ठीक आहे, तर चला पटापट आपल्या सेशनच्या आपल्या व्हिडिओच्या लिंकला शेअर करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, सुरू करूया आपण आपल्या प्रश्नांना. तर बघा पहिला प्रश्न. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या कमतरतेमुळे दुखापतीमध्ये जास्त रक्तस्राव होतो? काय विचारलं की खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे. आता आपल्याला कसली कमतरता जाणवली की आपल्याला काय होतं, जास्त रक्तस्राव होतो. ठीक आहे, तर तुम्हाला काय सांगायचंय इथे, आता आन्सर सांगायचंय है ना. काय आन्सर सांगायचंय मग, काय वाटतं तुम्हाला? ज्यांना आन्सर येत असतील त्यांनी व्यवस्थित कमेंट करून आन्सर सांगायचं आहे. कमतरता विचारलेली आहे, vitamin D, vitamin K, vitamin C, vitamin A. हा जो प्रश्न आहे हा पोलीस भरतीला विचारतात आणि आरोग्याला पण विचारतात. ठीक आहे, आरोग्याची पण एक्झाम आली आता आरोग्य विभागाची. ठीक आहे, तर हा जो टॉपिक आहे हा प्रत्येक भरतीमध्ये विचारलेला टॉपिक आहे. तर बघा आपल्या शरीरामध्ये काही जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे आपल्याला रक्तस्राव होतो. मग ते जीवनसत्वे कोणते? तर आन्सर काय येणार आहे, जीवनसत्व के. ठीक आहे, जीवनसत्व के आपल्याला व्हेजिटेबल आणि फ्रूट मधून खूप जास्त प्रमाणात मिळतं. व्हिटॅमिन के जर आपल्या शरीरामध्ये नसेल आणि मोस्टली लहान बाळांच्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन के नसेल तर त्यांचा रक्तस्राव होत असतो, त्यांच्यात अजिबात काहीच मग काय होत नाही, रक्त गोठवत नाही. ठीक आहे, आता व्हिटॅमिन डी जो आहे तो आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळतो. त्यानंतर बघा व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे मुडदूस होतो.
नंतर विटामिन सी, विटामिन सी च्या कमतरतेमुळे आपल्याला स्कर्वी होतो. सी कशातून मिळतो आपल्याला? सर्व लिंबूवर्गीय फळातून मिळतो, हेही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर विटामिन ए, विटामिन ए आपल्याला कशातून मिळतो? तर गाजरापासून. गाजर काय आहे? विटामिन ए चा मुख्य आणि एकदम प्रमुख स्रोत आहे. ठीक आहे, विटामिन ए च्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होतो. याच्यामध्येच आपण तीन चार क्वेश्चन घेऊन टाकले असं तुम्ही समजा. ठीक आहे, हे प्रश्न वारंवार विचारले जातात. ओके, समजलंय? तर कोणाच्या कमतरतेमुळे आपल्याला रक्तस्राव होतो? तो विटामिन के च्या कमतरतेमुळे आपल्याला काय होतं? जास्तीत जास्त रक्तस्राव होतो, रक्त शरीरात गोठलं जात नाही. मग असा प्रश्न आला की शरीरात रक्त गोठवण्याचं काम कोणत्या विटामिन कडनं केलं जातं, तर त्याचं पण आन्सर काय येणार आहे? जीवनसत्व के येणार आहे. समजलंय? तर चला जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न काय आहे? खालीलपैकी फॅट मध्ये म्हणजे काय मेदामध्ये विरघळणारे फॅट सोल्युबल विटामिन कोणते आहे? प्रश्न बघा कधी विचारला गेला? मुंबई लोह पोलीस, ठीक आहे, दोन हजार तेवीस ला. कधी विचारला गेला आहे? मुंबईमध्ये दोन हजार तेवीस ला, म्हणजे रिसेंटली विचारला गेलेला प्रश्न आहे. लास्ट इयरचा प्रश्न आहे, त्यापैकी रिपीट होऊ शकतो, तर लक्षात ठेवायचंय. तर आता हे जे विटामिन्स आहे, मी तुम्हाला जसं म्हटलं की हा टॉपिक इतका महत्वाचा आहे की तुम्ही कुठलीही भरती दिली तरी सुद्धा हा टॉपिक सामान्य विज्ञानातला विचारलाच जातो. मग तुम्ही कोणतीही भरती द्या, आरोग्याची द्या, पोलीस भरती द्या, पोलीस भरतीमध्ये सायन्सचे प्रश्न कमी येतात पण त्याच्यातूनही जास्त प्रश्न आहारशास्त्रावर आलेले असतात, म्हणजे ह्या टॉपिकला जास्त काय आहे वेटेज आहे, म्हणून यावर जास्त अभ्यास करायचा. आता आपण इथे काय बघू की जे फॅटमध्ये विरघळतात तेही बघू आणि पाण्यात विरघळले जातात ते पण बघणार. ठीक आहे, बघा आता पाण्यात विरघळणारे, मग पाण्यात विरघळणारे माहिती असतील तर लिहा बरं. पाण्यात विरघळणारे विटामिन कोणता आहे बघा, बी आणि सी, ब आणि क. तर आता आपण काय बघणार आहोत? मेदात विरघळणारे. ठीक आहे, मेदात विरघळणारे कोणते आहेत मग? मेदात विरघळतात कोण? ए, डी, ई, के. मग प्रश्न काय विचारला होता तुम्हाला की खालीलपैकी फॅट मध्ये म्हणजे मेदामध्ये विरघळणारे जीवनसत्व कोणते आहेत? ठीक आहे, कोणते कोणते येईल मग बघा, ए दिलंय, बी दिलेलं आहे, सी दिलेलं आहे आणि यापैकी नाही दिलेलं आहे. काय आन्सर येऊ शकतं मग? आन्सर काय येणार आहे? ए आन्सर येणार आहे. काय आन्सर येणार आहे आपला? ए. ठीक आहे, विटामिन ए जसं दिलेलं आहे. समजलं असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा काय आहे.
खालीलपैकी कोणते जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स समूहाशी संबंधित नाही? काय विचारलं? बी कॉम्प्लेक्स का म्हणतो आपण? तर जीवनसत्वाला, बी जीवनसत्वाला आपण बी कॉम्प्लेक्स म्हणतो. मग त्याला कॉम्प्लेक्स म्हणण्यामागे काय आहे? तर कॉम्प्लेक्स आपण यासाठी म्हणतो कारण त्यामध्ये सात आठ प्रकारचे विटामिन एकत्र असतात, जसं B one, B two, B seven, B twelve. ठीक आहे. मग आता काय विचारलं की जो बी जीवनसत्वाशी ज्या समूहामध्ये नाहीये असा कोण दिलेला आहे? हा, आता तुम्हाला इथे सर्व रासायनिक नावं दिलेले आहेत. ठीक आहे. मग रासायनिक नावावरनं तुम्हाला आता ते शोधावं लागेल. मग आता बी ट्वेल्वचं काय आहे? सायनोकोबाल्मिन नाव आहे. ठीक आहे. आता तिथे सायनोकोबाल्मिन दिलेलं आहे का? नाही. पण बी ट्वेल्व मध्ये येतो की नाही तो? मग जो बी ट्वेल्व मध्ये येत नाही ते तुम्हाला शोधायचं. मग थायमिन, फॉलिक ऍसिड, रेटिनॉल आणि रायबोफ्लेविन. काय नाव येऊ शकतं मग सांगा. आन्सर माहिती असतील तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून आन्सर सांगायचंय. ठीक आहे. काय आन्सर येणार आहे आपलं? रेटिनॉल. रेटिनॉल कशात येत नाही? हम्म जीवनसत्व अ ला म्हणतो की नाही आपण, त्याच्यामुळे तो ब मध्ये येतो का? नाही. ब कॉम्प्लेक्स मध्ये येणारे कोण आहे? थायमिन आहे, फॉलिक ऍसिड आहे आणि रायबोफ्लेविया आहे. ठीक आहे. थायमिन काय आहे? बी सेव्हन आहे. असे बी कॉम्प्लेक्स मध्ये येणारे बाकीचे आहे आणि रेटिनॉल हा बी कॉम्प्लेक्स मध्ये येत नाही. त्याच्यामुळे जीवनसत्वाचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे सर्वांनी. ठीक आहे. चला पुढच्या प्रश्नावर जाऊया. त्याआधी सगळ्यांनी सेशनला लाईक करून सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. बघा, मानवी आहारातील खालीलपैकी कोणत्या घटकापासून शरीरास ऊर्जा मिळते? आता मानवी आहार खाल्ल्यानंतर आपल्याला सगळ्यात जास्त ऊर्जा कशातून मिळणार आहे? प्रथिने, कार्बोहायड्रेट, जीवनसत्वे आणि यापैकी नाही. आपण आहारामध्ये प्रथिनेही खातो, म्हणजे आपण डाळ खात असो, जास्त डाळीपासून आपल्याला प्रथिने मिळतात. भात आणि चपाती खाल्ली तर तुम्हाला कार्बोहायड्रेट मिळतात. ठीक आहे. त्यानंतर जीवनसत्वे तुम्हाला जसं फळ, भाज्या याच्यातून तुम्हाला जीवनसत्वे मिळत असतात. मग जास्तीत जास्त ऊर्जा आपल्याला कशापासून मिळत असते सांगा बरं? तर ऊर्जेचे प्रमुख स्रोत काय आहे? कार्बोहायड्रेट. ठीक आहे. म्हणजे आन्सर काय येणार आहे आपला? कार्बोदके. काय आन्सर येणार आहे? कार्बोदके. कारण आपण खाल्लेल्या अन्न पदार्थांपैकी शंभर टक्क्यां बघा आपण खातो या शंभर टक्क्यांपैकी ऊर्जा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ऊर्जा जी आहे ही आपल्याला कशातून मिळते? तर कार्बोदकांनी मिळते. कशातून मिळते? कार्बोदके. मग आता हे शिकण्यासाठी काय करावं लागेल? तुम्हाला आहारशास्त्र, पोषण व आहार हे चॅप्टर पूर्ण वाचावं लागणार आहे. आपण इथे फक्त काय घेत आहोत? क्वेश्चन आणि आन्सर घेत आहोत. मागील पाच वर्षात रिपीटेड झालेले क्वेश्चन घेत आहोत. पण याचं स्वरूप बदलून जर तुम्हाला प्रश्न विचारले गेले तरी तुम्हाला त्याचा आन्सर देता आलं पाहिजे. यासाठी तुम्ही कुठेही बॅच लावा, पण काय करायचं आहे? बॅच लावायचे आणि फुल पेपर, फुल अभ्यास करायचा आहे, फुल सिलेबसचा अभ्यास करायचा आहे. त्याच वेळेस तुम्हाला फुल पेपर सॉल्व्ह करता येईल. फक्त सामान्य विज्ञानाचं नाही तर इतर विषयांसाठी सुद्धा तुम्ही जोपर्यंत पूर्ण सिलेबस अभ्यासत नाही तोपर्यंत आपल्याला काही जमत नाही. बघा, सिलेबस अभ्यासलेला असला तर कुठलाही क्वेश्चन आला तर आपण आन्सर करू शकतो, पण फक्त क्वेश्चन आन्सर वाचलेले असले तर आपल्याला सिलेबस नुसार काय करता येणार नाही, त्याचे आन्सर देता येत नाही. ठीक आहे, मग आता टोटल ऊर्जा आपल्याला किती मिळते? ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कशापासून मिळणार आहे? तर कार्बोदकांपासून ऊर्जा मिळणार आहे. आणि प्रथिने आणि मेद यांच्यापासून आपल्याला किती दहा दहा पर्सेंट ऊर्जा मिळत असते. ठीक आहे, ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोण आहे? कार्बोदके, लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, समजलंय? तर ज्यांनी आतापर्यंत लाईक केलं नसेल सेशन लाईक करून लिंकला शेअर करून घ्या. चला पुढचा प्रश्न, एक ग्रॅम प्रथिनांपासून किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते? काय विचारलंय त्यांनी? एक ग्रॅम तुम्ही प्रथिने खाल्ले तर तुम्हाला किती किलो कॅलरी ऊर्जा मिळणार आहे? एक सात दोन चार. काय विचारलं इथे? एक ग्रॅम प्रथिनांपासून किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते? माहित असेल तुम्हाला, है ना? I hope तुम्हाला माहिती असेल हे उत्तर. आपण पाचवी ते दहावी पर्यंत जे पण अभ्यासला आहे सामान्य विज्ञानात त्याच बेसवरती आहे, तेच आहे सर्व पुढे तुम्हाला. ठीक आहे, बेसिक आपल्याला हेच असतं. काय आहे मग आन्सर? प्रथिनांपासून किती ऊर्जा मिळते, किती किलो कॅलरी? ज्यांनी पण पोलीस भरतीची बॅच केली होती त्याच्यात आपण हे सर्व शिकलेलो आहोत, है ना? जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी पण चांगला फोकस करायचा आहे, पूर्ण कंटेंट फुल कंटेंट वाचायचंय. काय आन्सर येणार आहे? चार. हम्म चार किलो कॅलरी. चार कसं काय आलं बघा, प्रथिनांपासून आपल्याला किती ऊर्जा मिळणार? प्रथिने, ठीक आहे, प्रथिनांपासून चार किलो कॅलरीज मिळणार. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही मेद खाल्ले तर मेदापासून तुम्हाला नऊ किलो कॅलरी ऊर्जा मिळणार. किती? एक ग्रॅम पासून. इथे लक्षात ठेवा एक ग्रॅम. त्यानंतर तुम्ही कार्बोदके जरी खाल्ले, अरे आपला पेन काम करत नाही मध्ये मध्ये, बघा कार्बोदके तुम्ही खाल्ले तर कार्बोदकांपासून सुद्धा तुम्हाला चार किलो कॅलरीज ऊर्जा मिळते. मग सगळ्यात जास्त कॅलरीज मध्ये ऊर्जा आपली मोजली जाते. मग सगळ्यात जास्त उष्मांक मूल्य असा जर प्रश्न विचारला की कोणत्या अन्न पदार्थातून सगळ्यात जास्त उष्मांक मूल्य मिळतं, तर काय आन्सर येईल आपलं? मेद येईल. ठीक आहे, काय आन्सर येणार मग? मेद. ठीक आहे, आणि आता काय आहे? एक ग्रॅम प्रथिनांपासून आपल्याला चार किलो कॅलरी ऊर्जा मिळत असते. ठीक आहे, समजलंय हे? तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. चला पुढचा प्रश्न बघा काय आहे, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? बघा हेच प्रश्न किती रिपीट झाले बघा, हा प्रश्न वर्ध्याला दोन हजार अठरा ला आला. आता आपण काय बघितला मागचा प्रश्न? कार्बोदकांचाच बघितला की नाही. हा प्रश्न पण दोन हजार अठरालाच वर्ध्यालाच आलेला आहे. म्हणजे एकाच पेपरमध्ये एकाच आन्सर असलेले दोन दोन प्रश्न है ना, एकाच कन्सेप्टचे दोन दोन प्रश्न आलेले. ठीक आहे, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. बघा काय विचारलं, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत. आता मी तुम्हाला तिथे काय सांगितलं, उष्मांक मूल्य सांगितलं, आणि त्याच्या आदल्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला काय सांगितलं होतं की किती पर्सेंट ऊर्जा आपल्याला कार्बोदकांपासून मिळते. मग आपल्याला इथे काय विचारलं गेलं, ऊर्जेचे प्रमुख स्रोत. मग ऊर्जेचे प्रमुख स्रोत म्हणून कोण येतील, प्रथिने येतील, कार्बोदके येतील, मेद येतील का जीवनसत्वे येतील? काय येईल आपला आन्सर? तर आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोण असतात, तर कार्बोदके असतात.
कोण असतं? कार्बोदके. कारण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपल्याला त्याच्यातून ऊर्जा मिळते. म्हणजे एकाच जिल्ह्यामध्ये एकाच वर्षी बघा एकाच कन्सेप्ट असलेले दोन दोन प्रश्न रिपीट झालेले आहे. त्यामुळे याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, खूप महत्वाचा आहे हा टॉपिक तुमच्यासाठी, खूप जास्त महत्वाचा आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नावर जाऊया. बघा, खालीलपैकी कशामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात? आपल्याला जर प्रथिने खायचे आहेत, हम्म, तुम्ही तुम्हाला जर प्रथिने खायचे आहेत तर तुम्ही काय खाल मग? काय दिलंय? संत्री, तूप, बटाटे आणि भुईमुग. भुईमुगाच्या शेंगा म्हणजे काय रे? ज्यांची शेती असते त्यांना माहित असतं भुईमुग म्हणजे काय? शेंगदाणे. हम्म, भुईमुगातून काय मिळतं आपल्याला? शेंगदाणे मिळतात. ज्यांच्या घरी शेती असते ते त्याच्यापासून तेल पण बनवून घेतात, बरोबर की नाही? मग मला सांगा कशामध्ये सर्वात जास्त प्रोटीन्स मिळणारे तुम्हाला? संत्रीमधून मिळणारे, तुपातनं मिळणारे, बटाट्यातून मिळणारे? हम्म आन्सर येत असेल तर ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये आन्सर नक्की करायचा आहे सर्वांनी. ठीक आहे, काय आन्सर येईल? भुईमुगापासून. काय आन्सर येणार आहे? भुईमुगापासून आपल्याला सगळ्यात आधी प्रथिने मिळतात. संत्रीपासून आपल्याला जीवनसत्व बघा विटामिन सी मिळतं. तुपामधून आपल्याला काय मिळतं? फॅट म्हणजे काय? मेद मिळतं. स्निग्ध पदार्थ आहे, सॅच्युरेटेड आहे ते. ठीक आहे, तुपापासून आपल्याला मेद मिळतं, मेद आहे, फॅटी आहे ते. ठीक आहे, त्यानंतर बटाटे काय आहे? पिष्टमय पदार्थ आहे. बटाटे काय आहे? पिष्टमय पदार्थ आहे. मग सगळ्यात जास्त प्रोटीन आपल्याला कुठून मिळत आहे? तर भुईमुगातून मिळत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. अतिमद्य सेवनामुळे या जीवनसत्वाचा अभाव निर्माण होऊन पेलेग्रा हा विकार जडतो. ठीक आहे, काय विचारलंय आता ह्यामध्ये, या क्वेश्चन मध्ये की अति मद्य सेवनामुळे, जास्त मद्यपानामुळे कोणत्या जीवनसत्वाचा अभाव होतो? ठीक आहे, म्हणजे कोणतं जीवनसत्व नष्ट होत जातं आणि त्याच्यानंतर आपल्याला पेलेग्रा हा नावाचा पेलेग्रा नावाचा एक रोग आहे. ठीक आहे, तो रोग होतो. मग काय दिलंय बघा, B eight, B five, B seven आणि बी टू. काय येईल मग आपलं आन्सर? पटकन ज्यांना आन्सर माहिती असतील त्यांनी पटापट काय करायचं आहे, आन्सर द्यायचं आहे कमेंटमध्ये. आणि आतापर्यंत ज्यांनी सेशनला लाईक केलं नसेल त्यांनी फास्ट काय करून घ्यायचंय, आपल्या सेशनला लाईक करून घ्यायचंय आणि आपल्या व्हिडिओच्या लिंकला सुद्धा जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचंय. ठीक आहे, बघा काय येईल आपलं आन्सर? बी बी काय येईल? बी फर्स्ट येईल. ठीक आहे, इथे दिलेलं नाहीये, आपण इथे करून घेऊ बी फर्स्ट. ठीक आहे, तेच म्हटलं मी, इथे दिलेलं नाही, बट बी फर्स्ट मधून काय मिळतं आपल्याला? जेव्हा बी फर्स्ट काय होतो, नष्ट होतो. ठीक आहे, अतिमद्य सेवनामुळे ज्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण असतं ते खाल्ल्यानंतर बी फर्स्ट जो आहे, ठीक आहे, बी कॉम्प्लेक्स तुम्हाला सर्व दिलेले आहे, तर ते नष्ट होऊन पेलेग्रा हा नावाचा रोग आपल्याला होत असतो. ठीक आहे, समजलंय सर्वांना? तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, आहार आणि याच्यामध्ये खूप जास्त प्रश्न आलेले आहेत मागच्या पाच वर्षात. जसं मी तुम्हाला म्हटलं की हे प्रश्न रिपीट झाले, त्याच पद्धतीने मागच्या पाच वर्षामध्ये भरपूर प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे आपण याचे दोन पार्ट केलेले आहेत. ठीक आहे, आज आपण काही प्रश्न घेणार आहोत आणि नेक्स्ट पार्ट मध्ये आपण याचे काही प्रश्न घेणार आहोत. समजलंय? चला बघा, खालीलपैकी कोणता वायू क्लोरोफॉर्म तयार करण्यासाठी वापरतात? काय विचारलेलं आहे? वायू कुठला आहे जो क्लोरोफॉर्म साठी वापरला जातो? प्रोपेन, इथर, रेडॉन, मिथेन. वायू विचारलेला आहे जो क्लोरोफॉर्म निर्मितीसाठी वापरला जातो. काय येणार मग आपला आन्सर? मिथेन, ज्याला आपण मार्श गॅस म्हणून सुद्धा ओळखतो. तर मिथेनचा वापर कशासाठी केला जातो? क्लोरोफॉर्म निर्मितीसाठी केला जातो. काय संज्ञा आहे याची? सी एच फोर संज्ञा आहे. ठीक आहे, समजलंय सर्वांना? चला पुढचा प्रश्न बघा, प्रथिने कशापासून बनलेली आहेत? प्रथिने प्रथिने कशापासून बनलेली आहेत सांगा बरं? कोणत्या जीवनसत्वापासून बनलेली आहे की कुठल्या ऍसिड पासून बनलेली आहे? प्रोटीन प्रोटीन काय आहे? प्रथिने कशापासून बनतात? अजीवनसत्वापासून, ब जीवनसत्वापासून, युरिक ऍसिड पासून, अमिनो ऍसिड पासून. आता हा प्रश्न कधी आला? बुलढाणा police bharti दोन हजार सतरा. बघा इथे दिलेला आहे. तुम्हाला हे इथे देण्याचं कारण काय आहे बघा, आम्ही जरी नाही सांगितलं तरी तुम्हाला यामध्ये दिसतं की हा प्रश्न आपण कशातून घेतलाय. ठीक आहे, कधी आलाय? दोन हजार सतराला. मग प्रोटीन कशापासून बनतात? तर अमिनो ऍसिड पासून. आपण बोलतो ना protein is long chain of amino acid. मग प्रोटीन बनवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये इसेन्शियल वीस अमिनो आम्ले लागतात. तर इसेन्शियल म्हणजे गरजेचे अमिनो आम्ल किती लागतात प्रथिने तयार करण्यास? हे लक्षात ठेवा, नोट डाऊन करा. प्रथिने तयार करण्यास किती? वीस अमिनो आम्ले आपल्याला लागत असतात. ठीक आहे, समजलंय सर्वांना? तर आजच्या भागामध्ये आपण इतकं बघणार आहोत. ठीक आहे, आणि नेक्स्ट भागामध्ये आपण पुढचे क्वेश्चन आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. समजलंय? बाकीचे जे प्रश्न आहेत ते आपण कधी बघणार आहोत, याच्या पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तोपर्यंत काय करायचंय, अभ्यास करायचा आहे. जे तुम्हाला अवघड वाटत असेल ते नोट डाऊन करायचं आहे. भेटूया पुन्हा न्यू प्रश्नांसोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Session आवडलं असेल तर लाईक करून घ्यायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. जय हिंद, thank you.